प्रत्येक क्रिएटरला असं वाटतं की आपला व्हिडिओ कायदेशीर व्हायरल झाला पाहिजे.
अनुभव आहे हा, ऍक्च्युअल अनुभव आहे. रामकृष्ण हरी मित्रांनो, कशा तुम्ही सर्व? I hope सगळे आनंदी असाल. आनंदी राहा, काळजी घ्या स्वतःची. मित्रांनो, आजचा विषय खूप खास. बिन स्किप करता व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा, कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला आणि मला दोघांना देखील खूप काही शिकायला मिळणार आहे. कारण आज पहिल्यांदाच आपण एका अशा युट्यूबरला, क्रिएटरला भेटणार आहे ज्याने आपल्याला आतापर्यंत एवढं हसवलंय, फॅमिली इमोशनलचे व्हिडिओ दाखवून आपल्याला फॅमिलीचं बद्दल प्रेम दाखवलंय किंवा आपल्याला फॅमिली बद्दल चांगलं मार्गदर्शन केलंय आणि खूप काही आतापर्यंत हसून आपल्याला इथपर्यंत त्यांनी प्रवास केला. त्या प्रवासाबद्दल त्यांच्याकडून जाणूया. नवीन क्रिएटरला काही त्रास होतो नवीन याच्यामध्ये, तो त्यांच्याकडून जाणून घेऊया आणि आपल्याला त्यांच्याकडून काही ज्ञान घेता येईल ते घेऊया. शिवाय त्यांचं एक रेस्टॉरंट आहे, तिथे मस्तपैकी मराठी खाद्य उपलब्ध आहे. त्यापैकी मी त्यांचं आतापर्यंत ऐकलेलं मिसळ आणि गुळाचा चहा, त्या दोघांचा आस्वाद घ्यायचा आहे आणि मन भरून त्यांच्याशी बोलून आपल्याबद्दल होणाऱ्या अडचणींचा आपण आज मार्ग काढायचा आहे. तर चला, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, बिन स्किप करता बघा आणि प्लीज आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. तर मित्रांनो, चला आता आपल्याला हार्दिक भेटणार आहे. हा दिसतोय का बघा, हार्दिक पण उभा आहे. चला चलो, हा. चला. तर आपण आलोय बऱ्याच जवळ. हे जे समोर टावर बघताय अग्रवाल पॅरामाऊंट, याच्या समोरच आपलं पॉईंट आहे जिथे आपल्याला जायचं आहे. तर आपण आलोय, चला मग आता. तर आपण आता येऊन पोचलोय आपल्या पॉईंटला. माझ्या मागे तुम्ही पाहू शकता एकदंत अमृततुल्य आहे. तर चला, आपल्याला त्यांच्याशीच आता बोलायचं आहे. तुम्ही कंटिन्यू बघा, कारण तुम्हाला खूप काही शिकण्यासारखं आहे. आणि आज आपण संजोग दादांना त्यांच्या रेस्टॉरंटला भेटणार आहोत. आता संजोग दादा नाही आहेत, आपण वेट करूया तोपर्यंत इथलं आम्ही सगळं कॅप्चर करतो. तर मित्रांनो, फायनली दादा आले, ज्याची आपण मगापासून वाट बघत होतो दादांच्या रेस्टॉरंटला. तर आता भेटूया दादांना आणि जाणूया त्यांच्याकडूनच काही काही नवीन दादा आलेत. चला मग भेटूया दादांना.
तर मित्रांनो, आज आपण कुणाला भेटलोय ज्यांना आपण खूप दिवसापासून हार्दिकच्या वडिलांसोबत प्रयत्नात होतो की दादांना भेटायचं, दादांना भेटायचं. आज साक्षात आपण दादांना भेटलो आणि संजोग दादांशीच आपण आता जाणूया की प्रवास कसा करावा आणि मला स्वतःला गायडन्स दादांकडूनच घ्यायला मी इथपर्यंत आलोय. आणि दादांचा प्रवास तर आपण आतापर्यंत पाहिलाय की त्यांनी आपल्याला हसवण्यापासून प्रगतीपर्यंत लोकांनी कसं केलं पाहिजे, आपण त्यांचा प्रवास पाहिलाय. मी स्वतः देखील पाहत होतो आणि यांनाच पाहून आपणही स्वतः काहीतरी गोष्टी शिकल्या आहेत आणि शिकत शिकत हा प्रवास सुरू केलाय. तर चला दादांकडून जाणूया. तर तुम्ही आपल्या ऑडियन्ससाठी काही दोन शब्द जे नवीन क्रिएटरसाठी सांगाल का?
नवीन क्रिएटरसाठी हेच सांगेल की प्रत्येक क्रिएटरला असं वाटतं की आपला व्हिडिओ कायदेशीर व्हायरल झाला पाहिजे पटकन.
हो,
तर पटकन होत नाही, थोडा वेळ जातो. आम्हाला जसं एक वर्ष लागलं, तर आताच्या क्रिएटर तर मला वाटतं 6 एक महिन्यामध्ये होऊन जाईल. पण जो कंटेंट असतो तो एकदम कायदेशीर कडक पाहिजे, तडकाफडक पाहिजे. समजलं?
ऐकलं, कंटेंट महत्वाचा आहे. मी मागल्या याच्यामध्ये सांगितलंय.
कंटेंट, हो, कंटेंट महत्वाचा आहे.
आणि त्यांची सुरुवात जी आहे, कारण काही दादा काही क्रिएटर आहेत ना सध्या अशा, जसं आपण आता उभे आहे इथे व्हिडिओ काढताना खूप घाबरतात.
बरोबर.
मी पण मधल्या व्हिडिओमध्ये एका सांगितलेलं की ह्या जनतेशी आपल्याला काय ना, आपल्याला अशा लोकांशी, ह्यांना मोटिव्ह करा, ह्यांना बघत राहा आणि यांच्याकडून शिका.
घाबरलात तर मागे राहणार आणि बिंदास राहिलात तर पुढे जाणार, लक्षात ठेवा.
Thank you दादा भेटल्याबद्दल.
तुम्हाला पण शुभेच्छा. ह्यांचा पण पुन्हा झकास Zhaakas SP channel आहे, म्हणजे सचिन पवार है ना?
Zhaakas SP. हो हो,
सचिन पवार. मी SP बोलल्यावर मला वाटलं बापरे काहीतरी वेगळा विचार आहे, तर ठीक आहे, असं काहीतरी युनिक काही आहे.
नाही, हो, युनिक काय ते नाव.
तुम्हाला शुभेच्छा तुमच्या चॅनलसाठी आणि असेच लोकांना एंटरटेन करत राहा, खूप छान असे व्हिडिओ बनवत राहा.
चालेल, thank you thank you thank you so much. Thank you thank you दादा. आपण भेटलो दादा, बघितलं तुम्ही. आणि आता आपण जी ऑर्डर केली आहे स्पेशल मिसळ दादांच्या इकडच्या आईंच्या हाताची, त्याला आपण टेस्ट करूया आणि तुम्हाला सांगूया.
आणि मिसळ जर यांना नाही आवडली, नाही आवडली असं होणार नाही, नाही आवडली तर पैसे देऊ नका, पण जेन्युअन सांगा आवडली का नाही.
नक्की नक्की मिसळचा कलर एक नंबर आहे. चला मग भेटूया.
कलर वरून त्यांनी मार्केट ओळखून टाकला डायरेक्ट. सही आहे.
नक्की नक्की, चला मित्रांनो, बघितलं आपल्याला मिसळ कुणाच्या हस्ते भेटते, ओळखलं. ही मिसळ खायला ना एकदंताला विरारला जायला लागतं. तर आपण आज कुणाला भेटतो ओळखलं, या संजोग दादाच्या आई. आई कशा आहात तुम्ही?
हो, बरी आहे का? बरी आहे.
तर मिसळ अप्रतिम सुंदर चव अशी एकदम कोल्हापुरी झणझणीत आपली आपल्या चॅनल सारखी झकास जाते. एकदा व्हिजिट करा आणि या मिसळचा स्वाद घ्या. असं हातच थांबत नाही, असं वाटतं खात राहावं, एवढी स्पेशल आहे आणि एवढी झणझणीत आहे. एकदा या. हे बघा मला कशी आहे रे मिसळ. हार्दिक या मिसळचा स्वाद घ्यायचा असेल ना, एकदंतला व्हिजिट करा आणि संजू दादा तुम्हाला भेटतील, बघायला मिळेल. काहीतरी क्रिएटरला भेटत जा, शिकत जा. शिकणं गरजेचं आहे, शिकल्याशिवाय होत नाही. माणूस आयुष्यभर शिकत राहतो, शिकत राहा आणि व्हिजिट करा. हा हा झकास फूड चहा, गुळाचा चहा ना खतरनाक. या ग्लोबल सिटीला आहे, आपल्या ग्लोबल सिटी ना, ग्लोबल सिटीला आहे, ओमकार अग्रवाल पॅरामाउंटच्या समोर. व्हिजिट करा. तर मित्रांनो, मिसळचा स्वाद घेतला, अप्रतिम. जसं चॅनलचं नाव आहे झकास, अप्रतिम टेस्ट आहे, झणझणीत आहे अशी. आणि आईंचा व्हिडिओ तुम्ही बघितला, एकदम झणझणीत. दादा तर बोललात मगाशी. तर आईंकडून तुमच्यासाठी काही दोन गोष्टी मोटिवेशन साठी जाणून घेऊया. आई, जे नवीन क्रिएटर आहेत, जे नवीन प्रवास करतात आहेत, त्यांना तुमच्याकडून काही थोडस मार्गदर्शन म्हणून एक छोटस 2 मिनिटाचं बाईट.
हा. हा. काय बोलू?
प्रवास कसा करावा? आता तुम्ही करताना पण तुम्ही ट्रेनमध्ये जे केलेले दादासोबत, एवढ्या लोकांमध्ये गेले, तेव्हा आजची नवीन क्रिएटर जे आहे, जसं मी पण आहे, आम्ही पण सुरुवातीला जास्त क्राऊड असल्यावर घाबरतो.
हा. हा. घाबरतो, बरोबर आहे. हा.
हा, तर त्यावेळी काय केलं पाहिजे?
तुमचे पण व्हिडिओ, टेन्शन नाही घ्यायचा. बोलणाऱ्याची तोंड माणसं बोलतात, पण त्यांच्यावर लक्ष नाही द्यायचा. तेच आपले बाबा, दादा, काका, मामा असतात, पण बोलून द्यायचं त्यांना.
मित्रांनो, हा जो अनुभव आहे हा ऍक्च्युअल अनुभव आहे. गेल्या पॉडकास्टला मी बोललेलो, जवळचेच लोक ट्रोल करतात, अजनबी लोक तर काय आपण त्यांचं घेणं देणं नाही. त्यामुळे व्हिडिओ करत राहा, कनेक्ट राहा आणि स्वतःचा प्रवास हा सुखमय करा. रामकृष्ण हरी.